विद्या प्रबोधिनीनिमित्त वक्तृत्व स्पर्धा हा कार्यक्रम संपन्न होत आहे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, उपस्थित मान्यवर, प्रमुख अतिथी आणि माझ्या सुजाण श्रोत्यांनो, मी Sushant शिंदे, साधना विद्यालयाचा विद्यार्थी, निर्मूलन अंधश्रद्धेचे जागर विवेकाचा या विषयावर माझे विचार व्यक्त करत आहे. ते तुम्ही शांत चित्तेने ऐकणार आहात, ऐकावं अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझ्या विचारांना आरंभ करतो. लिंबू मिरची टाक दाराला, नजर लागणार नाही घराला. लिंबू मिरची टाक दाराला, नजर लागणार नाही घराला. झपाटलं झपाटलं या अंधश्रद्धेने झपाटलं. लिंबू मिरचीचं करून लोणचं, करा जेवण तुम्ही चवीचं. लिंबू मिरचीचं करून लोणचं, करा जेवण तुम्ही चवीचं. झटकलं झटकलं या अंधश्रद्धेला झटकलं. आजचे युग हे विज्ञान युग समजले जाते. आजच्या जगामध्ये विज्ञानाच्या जोरावर अतोनात प्रगती करून मानवाने आपले जीवन सुलभ व सोयीस्कर करून घेतले आहे. तरी सुद्धा आजच्या या जगामध्ये विज्ञानाच्या जोरावर अतोनात प्रगती करून मानवाने आपले जीवन सुलभ व सोयीस्कर करून घेतले आहे. तरी सुद्धा आजच्या या जगामध्ये काही भागांमध्ये अंधश्रद्धा इतक्या मोठ्या प्रमाणात पसरली आहे की त्या लोकांचा श्रद्धेवर जराही विश्वास राहिलेला नाही. अशा भागामध्ये अंधश्रद्धा निर्मूलन करणे काळाची गरज बनली आहे. काही लोक अज्ञात व अशिक्षित लोकांना देव आणि धर्माच्या नावाखाली शोषण करत आहेत. त्यांना जादूटोणा, भूत अशी भीती दाखवून त्यांच्याकडून पैशांची लूट करत आहेत. अशा अंधश्रद्धेने ग्रासलेल्या समाजाला खऱ्या अर्थानं अंधश्रद्धेपासून दूर ठेवून देशाला वैज्ञानिक दृष्टीने बलवान बनवणं काळाची गरज बनली आहे. अंधश्रद्धा निर्मूलनाचा अर्थ सर्व सर्व जुन्या रूढी परंपरांचा त्याग करणे असा नाही, तर जुनं ते सोनं आणि नवं ते हवं ह्या हितकारक वृत्तीने मानवाने जुन्या व नव्या रीतिरिवाजांचा सुंदर मिलाप करून हित साधणं अत्यंत डोळसपणाचं व शास्त्रास धरून होईल. हितकारक अशा पद्धतीमागील शास्त्रीय आधार विसरल्यामुळे त्यांना भाकड कथांचे स्वरूप आलेले आहे. आज काही सुशिक्षित लोकांना अंधश्रद्धा कळून सुद्धा त्यांना शोभत नाही. पाचवीचे व षटीचे पूजन मूल जन्माला आल्यानंतर करण्यामागचा हाच मनाचा कमकुवतपणा असतो. पण मनाला मानसिक समाधान मिळवण्याकरिता या प्रथांचे आचरण केले जाते. आज 21व्या शतकाच्या उंबरठ्यावर उभा असताना सुद्धा आपल्याला अंधश्रद्धेने पिछाडलेली माणसे पाहायला मिळतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, संत गाडगेबाबा यांचे सुद्धा अंधश्रद्धेवरील विचार महान होते. संत गाडगेबाबा चिकित्सक वृत्तीचे होते. ज्या ठिकाणी लोक बळी देत असत, कोंबडी बकरी कापत असत, त्या ठिकाणी संत गाडगेबाबा जायचे. त्या ठिकाणी त्या माणसांसंदर्भात त्यांची मुलं सुद्धा असत. बहुधा मुलांसंदर्भात नवस फेडणे असे, तिथेही जाऊन संत गाडगेबाबा त्यांना प्रश्न विचारत असत, काय करून राहिला रे? न्यायी जी नवस फेडून राहिलो. म्या म्हणलं महा पोरगं ठीक झालं की कोंबडं कापीन. कोंबडे कोणाचं लेकरू हाय? देवाचं लेकरू. आणि तू ह माह वय ना जी. आणि तू कोणाचा रे? मी माझ्या बापाचा नु जी. म्हणजे शेवटी कोणाचा? देवाचं लेकरू. अरे तू तर म्हणते कोंबडे बी देवाचं लेकरू आणि तू लेकरू बी देवाचं लेकरू. आणि आत्ताच तर मला सांगत होतास की कोंबडं कापल्यावर देव प्रसन्न होतो. तू लेकरू बी देवाचं लेकरू आहे, काप त्याले आणि घे देवाला प्रसन्न करून. असं म्हटल्याबरोबर लोकांच्या अंगावर शहारे येत असत आणि त्यांना कोंबडं बकरं कापण्याची हिंमत देखील होत नसे. संत गाडगेबाबांनी कधीही मूर्तीपूजा केली नाही, तर त्यांनी अंधश्रद्धा निर्मूलन करण्याकरिता अनेक प्रवचने दिले.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अंधश्रद्धेची उत्पत्ती माहीत होतीच, पण श्रद्धेतून अंधश्रद्धेची निर्मिती होते हेही त्यांना माहीत होते. संत गाडगेबाबांनी माणसात देव शोधण्याचा संदेश दिला आणि कर्मकांड नाकारलं, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतःवर विश्वास ठेवताना सांगितलं, आकाशातील ग्रहतारे जर माझं भविष्य ठरवत असतील, आकाशातील ग्रहतारे जर माझं भविष्य ठरवत असतील, तर माझं मनगट आणि मेंदूचा काय उपयोग? संत गाडगेबाबांनी मूर्तीपूजा केली नाही, कर्मकांड नाकारलं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतःवर विश्वास ठेवताना सांगितलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतःवर विश्वास ठेवताना सांगितलं, कुठलाही देव किंवा आत्मा जगाला वाचवू शकत नाही, कुठलाही देव किंवा आत्मा जगाला वाचवू शकत नाही, कारण माणूस हा धर्माकरिता नाही तर धर्म हा माणसांकरिता आहे, कारण माणूस हा धर्माकरिता नाही तर धर्म हा माणसांकरिता आहे. आज खऱ्या अर्थानं समाजाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि संत गाडगेबाबांच्या विचारांची गरज आहे. गेले 1.5 शतक महात्मा ज्योतिबा फुले, राजा राम मोहन रॉय, स्वामी दयानंद सरस्वती इत्यादी महान विभूतींनी समाज प्रबोधनाचे कार्य केले आहे आणि आज समाजात अनेक अशा विज्ञाननिष्ठ संस्था समाज प्रबोधनाचे कार्य करत आहेत. आकाशवाणी, दूरध्वनी इत्यादींच्या माध्यमातून लोकशिक्षणाचे कार्य सुरू आहे. आपल्या दैनंदिन जीवनाशी निगडीत असलेल्या पर्यावरण, प्रदूषण, प्रथमोपचार, समतोल आहार इत्यादींच्या बाबतीत समाजाला इत्यादी प्रश्नांच्या समाजाला माहिती देऊन खऱ्या अर्थानं बलवान बनवणं ही काळाची गरज आहे. आज समाजातील अनेक सामाजिक कार्यकर्ते गावागावांना भेटी देऊन तेथील ग्रामस्थांच्या सभा घेऊन मुलाखती, चर्चा, तपासणी यांद्वारे त्यांना अंधश्रद्धा निर्मूलनाच्या बाबतीत माहिती देऊन त्यांना अंधश्रद्धा निर्मूलन करण्याकरिता प्रोत्साहित करत आहेत. अनेक पत्रकार, साहित्यिक, वक्ते यांनाही अंधश्रद्धेच्या बाबतीत भरीव कामगिरी करण्यासाठी सांगितलं आहे. जाता जाता या व्यासपीठाची रजा घेताना एवढंच म्हणू इच्छितो, विज्ञानाची कास धरा, अंधश्रद्धा दूर करा. विज्ञानाची कास धरा, अंधश्रद्धा दूर करा. शिक्षणाकडे वळा, अंधश्रद्धेपासून दूर पळा. शिक्षणाकडे वळा, अंधश्रद्धेपासून दूर पळा. धन्यवाद.